श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बुधवारी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महाशिवरात्रीला केलेली सेवा, महाशिवरात्रीला जे काही आपण उपाय तोडगे करत आहोत ते खूप जास्त फलदायी असते. कारण महाशिवरात्रीला शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. कारण आपल्यामध्ये ते समाविष्ट व्हावं, फायदा करून घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उपासना, सेवा, तोडगे करायचे असतात. त्यामुळे महत्त्वाची सेवा तुम्हाला बघा सांगणार आहे. आईने आपल्या मुलासाठी या मंत्राचं तीर्थ द्यायचं आहे. तर मुलगा हट्टीपणा करतो, तापट आहे. आपला मुलगा बघा जरी चांगला असेल तरी आपल्याला मुलांसाठी, आपल्या परिवारांसाठी हे तीर्थसुद्धा बनवायचं आहे. ताई, माझा मुलगा ऐकतच नाही, माझा मुलगा अभ्यास करतच नाही किंवा चिडचिडपणा करतो, उद्धट बोलतो, ऐकतच नाही. तर आई वडील म्हणून बघा आपल्याला खूप जास्त काळजी वाटत असते. तो आत्ताच असा तर तो नंतर काय करेल, मनात बघा खूप शंका येते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जागृत झालेलं आहे तर ते आपल्यापर्यंत यावं, त्याचा फायदा मिळावा म्हणून ही जी काही सेवा आहे ती करायची आहे. तर अर्थात ही सेवा मंदिरात जाऊनच करा. मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर सेवा करता येणार नाही, पण मंदिरात प्रचंड गर्दी असणार आहे. पण मंदिरात बघा तेवढं सात्विकता असतेच, जेवढी बघा आपल्या घरात नाही आहे. तर घरात मनुष्य आहोत, घरात कधी ना कधी वाईट वंगाळपण बोलून जातो, अपशब्द बोलून या बघा गोष्टी घडतच जातात. म्हणून बघा मंदिरात जाऊन तर सेवा केली तर खूप जास्त फायदा होईल. सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. आपण जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तिथे बसायला जर जागा भेटली तर बसून दिलं तर बघा तर ही सेवा करा. तर मंदिरातच करावी, नाही तर बघा आपल्या घरात केली तरी चालेल. मंदिरात जर जाऊन केली तर अतिशय उत्तम. तर बघा तांब्या घ्या किंवा ग्लास घ्या किंवा वाटी, त्याच्यामध्ये बघा पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यावर आपल्याला हात ठेवायचा आहे. आपण बघा तारक मंत्राची सेवा करतो त्या पद्धतीनेच त्या पाण्यावर आपल्याला हात ठेवायचा आहे आणि शिवगायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. जे तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्हाला बघा एक तास तुम्हाला म्हणायचं आहे. तर एक तास नाही शक्य होत तर तुम्ही अर्धा तास म्हणू शकता. अर्धा तास नाही शक्य होत तर तुम्ही बघा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी तुम्हाला जास्त फायदा मिळणार आहे. फायदा होतो तर आपलं कसं असतं ना, सेवा कमी करायची आणि फायदा खूप जास्त पाहिजे असतो, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला बघा जेवढी जास्त सेवा करणं शक्य झालं तर तुम्हाला अगदी तुम्ही बघा दिवसभरात किंवा प्रहर काळामध्ये तुम्ही सव्वीस तारखेला महाशिवरात्र दिवसभरात तुम्ही कधीही तुम्ही सेवा करू शकता. तर सव्वीसच्या रात्री तुम्ही बाराच्या दरम्यान किंवा सत्तावीसच्या मध्यरात्री तुम्ही ही सेवा करू शकता. जे प्रहर काळामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकता. तर मंदिरात नाही शक्य झालं तर घरात केली तरी चालेल, पण मंदिरात जाऊन करणं झालं तर अतिशय उत्तम. तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही कधीही तुम्ही सेवा करू शकता. तर तुम्ही एक तास किंवा अर्धा तास किंवा वीस मिनटं किंवा पंधरा मिनटं किंवा पंचवीस मिनटं तुम्ही तर.
एक माळ कमीत कमी जास्तीत जास्त जेवढी बघा सेवा महाशिवरात्रीला मोजून मापून सेवा करू नका, याचा खूप चांगला अनुभव फायदा मिळणार आहे. म्हणजेच मी ही सेवा सकाळी सव्वीस तारखेला केली किंवा दुपारी केली तर ती सेवा करून बघा मी मंदिरात गेली तर चांगलंच आहे. जर बघा मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर घरात करून ते पाणी बघा तसंच संपूर्ण रात्रभर सव्वीसची रात्र तुम्हाला आणि सत्तावीसला जेव्हा तुम्ही बघा उपवास सोडणार आहे तेव्हा ते पाणी देवघरातच ठेवायचं आहे. तर लगेच पाणी बघा प्यायचं नाही आहे. आणि जे काही बघा सात्विक लहरी आहेत, जे काही शिवतत्व त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून बघा रात्रभर देवघरातच तांब्याभर असो ग्लासभर ग्लासभर असो तर तसंच ठेवायचं आहे आणि ते दुसऱ्या दिवशी बघा तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे, तर ती वर्षातून एकदाच केली जाते. महाशिवरात्री हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर आता ही आईनेच करावी का? तर बघा बहिणीने भावासाठी करावी, वडिलांनी मुलासाठी करावी, नातवासाठी करावी, पुतण्यासाठी करावी, भाच्यासाठी करावी. लक्षात घ्या, आपण मंत्र जप करत असतो ना, आपलं मन बघा इतकं फिरत असतं की आपलं मन इतकं फिरत असतं की अख्खं बघा जगभर फिरून येतं. तर अशा वेळी निसर्गाचा नियम आहे, मी जर तुम्हाला बघा चांगलं दिलं तर मला ते चांगलंच मिळणार आहे, मी जर तुम्हाला वाईट दिलं तर मला वाईटच मिळणार आहे. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही सेवा करत असता, जेव्हा तुम्ही बघा त्याच्यावर तुम्ही हात ठेवणार आहे, शिवगायत्री मंत्र म्हणणार आहे, तर मनातल्या मनात माझा मुलगा शांत झाला आहे, माझा मुलगा ऐकतो. तुम्ही जेवढं बघा चांगलं सेवेद्वारे पाण्यात देणार आहे ना तर तुम्हाला बघा चांगलंच मिळणार आहे. सेवा करताना बघा शांत राहा, माझ्या मुलाचा हट्टीपणा कमी झालेला आहे, माझा मुलगा ऐकतो, माझा मुलगा ऐकणार आहे. जरी मुलाला व्यसन असेल तरीही बघा तुम्ही जरी कुठलं पण असो, मग ते बाहेरचं खाणं पिणं काही असो, तरी ही सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा करत असताना काही तीर्थ आहे तर ते मुलांना द्या, पतीला द्या, अजून कोणी असेल तर त्यांना द्या, किंवा घरात बघा लहान बाळ असेल त्यांना तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. जेवढ्या बघा सकारात्मकतेने तुम्ही सेवा करा तेवढाच बघा तुम्हाला चांगला अनुभव येईल. मनात शंभर विचार, ऐकतच नाही, आगाऊपणा करतो, बोलतच नाही, असं करतो तसं करतो, विचार येतात ना तर ते पाण्यामध्ये शिरतात. त्यामुळे त्यामुळे बघा ॲटलिस्ट सेवा करत असताना कुठलेही वाईट विचार कधीच मनात आणायचे नाहीत. चांगलंच होणार आहे, मी कोणाचंही चांगलंच केलेलं आहे, माझंही चांगलंच होणार आहे, याच भावनेने बघा सेवा करायची आहे. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, काळे तीळ. आपल्याला बघा भगवान शंकरांची सेवा करत असताना पितरांसाठी तर काळे तीळ तुम्ही जर बघा पितृदोष असेल तर बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करताना ते पाण्यामध्ये तुम्हाला बघा त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करून अभिषेक करायचा आहे.
त्याच पद्धतीने बघा वास्तुदोष, तर घराला नजर लागली आपण म्हणत असतो. एखादा व्यक्ती जर आपल्या घरात आला तर तो येऊन गेल्यावर बघा आपल्या घरात भांडणं लागतात, तर तो व्यक्ती जवळचाच आहे लांबचाच आहे, आपण काहीही करू शकत नाही. तर अशावेळी आपल्या घरावरून बघा एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर उतारा करायचा असतो, उतारा म्हणतो. उतारा करत असतानाही बघा लोकांना वरवरचं खूप छान दिसतं, तर तिचं घर झालेलं आहे, गाडी झालेली आहे, याच्या मागचं पण काही कष्ट आहेत, मानसिक शारीरिक कष्ट आहेत, ते लोकांना बघा दिसत नाहीत. तर कोणाचं चांगलं झालेलं आहे तर काही लोकं असतात, तिचं बघ ना किती लवकर चांगलं झालेलं आहे, तोंडावर गोड बोलतात आणि मागे चर्चा करतात. त्याच्यासाठी बघा एक सेवाच म्हणा, तर भाड्याचं घर असेल तर तुम्हाला उतारा करता येणार नाही, स्वतःचं घर असेल तर तुम्ही उतारा करू शकता. हातात काळे तीळ घ्यायचे आहेत आणि संपूर्ण घरावर आपल्याला तर जोपर्यंत बघा जिथपर्यंत आपला हात पोचतो आहे ना तिथपर्यंत आपल्याला हात वरती घ्यायचा आहे. आणि बघा आपल्याला वरतून खाली येईपर्यंत ओम नमः शिवाय, वरतून खाली घे येता येताना ओम नमः शिवाय असं आपल्याला सात वेळा बघा ओम नमः शिवाय बोलायचं आहे. तर ते तीळ आहेत ना ते डस्टबिनमध्ये टाकायचे आहेत. तर हे आपल्याला एकदाच करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. पण बघा जर तर प्रदोष काळानंतरच बघा साडेसहाच्या नंतर तुम्ही उतारा करू केला तरी चालेल. तर उतारा करत असताना बघा गप्पा टप्पा मारायच्या नाहीत आणि उतारा करून बघा दुसऱ्यांकडे टाकायचा नाही. असं करून बघा तुमचा त्रास आहे तो अजूनच वाढणार आहे. तर बघा आणि तर प्रदोष काळानंतर तुम्ही साडेसहाच्या नंतर सेवा केली तर उतारा केला तर बघा चांगलाच आहे. तर उतारा करत असताना गप्पा टप्पा मारायच्या नाहीत, उतारा करून दुसऱ्यांकडे टाकायचा नाही. असं करून बघा तुमचा त्रास आहे तो अजून वाढणार आहे. तर माझं जर बघा चांगलं होत आहे तर कोणाचं वाईट व्हावं असं जर विचार असेल तर देव तुमचं कधीही चांगलं करणार नाही. तर तुम्ही बघा कितीही पारायण करा, आपल्यामुळे बघा कोणाला त्रास होणार नाही. सेवा करत असताना, तोडगे करत असताना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे. उतारा करून झाल्यानंतर घराच्या बाहेर बघा डस्टबिनमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे आणि ते करून झाल्यानंतर बघा घरात जायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत, महाराजांना मुजरा करायचा आहे, भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे आणि मगच बोलायचं आहे. तर बघा ते आपल्याला घराच्या बाहेरच तुम्ही एक डस्टबिनची पिशवी ठेवा आणि ते तुम्ही डस्टबिनची पिशवी बाहेर ठेवा आणि दुसऱ्यांच्या दारात ठेवायचं नाही आहे किंवा इकडे तिकडे टाकायचं नाही. ही आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा डस्टबिनला टाकू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि बघा घरावर उतारा करत आहे तर आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि उतारा करत असताना घरात आत कोणी येणार नाही आणि बाहेर कोणी जाणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.